बुलेटिनमध्ये सुरुवातीला बातमी आहे ती उल्हासनगरमधून. उल्हासनगरच्या स्मशानभूमीमध्ये अक्षय शिंदेच्या मृतदेहाचं दफन सुरू करण्यात आलेलं आहे. पोलीस बंदोबस्तात हे दफन विधी पार पडत आहेत. अक्षयच्या कुटुंबियांच्या उपस्थितीत दफनविधी सुरू झालेले आहेत. काही वेळापूर्वीच कळवा रुग्णालयातून मृतदेह ताब्यात घेत अक्षयचे कुटुंबीय पोलिसांच्या संरक्षणासह उल्हासनगरमध्ये दाखल झाले. उल्हासनगरच्या शांतीनगर स्मशानभूमीमध्ये दफनविधीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. अक्षयच्या कुटुंबियांच्या उपस्थितीत हा दफनविधी होतो आहे. पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेला आहे. दुपारीच शिव स्थानिक शिवसैनिकांनी जोरदार राडा घालत या दफनविधीला विरोध केला होता आणि त्यामुळे आता मोठा पोलीस बंदोबस्त इथे ठेव तैनात ठेवण्यात आलेला आहे. या दफनविधीला इथं सुरुवात झालेली आहे. अक्षयचा मृतदेह घेऊन शववाहिका स्मशानभूमीत दाखल झाल्यानंतर काही वेळातच या दफन प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. गेले काही दिवस अक्षयच्या दफन विधीसाठी बदलापूर परिसरासह आजूबाजूच्या परिसरातही जागेची पाहणी केली जात होती. त्याच्या कुटुंबियांना सोबत घेत पोलिसांकडून ही पाहणी केली जात होती. उच्च न्यायालयानं देखील अक्षयचं दफन सोमवारच्या आत करण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे आता उल्हासनगरच्या या शांतीनगर स्मशानभूमीमध्ये दफन केलं जाते. मात्र उल्हासनगरमध्ये स्थानिक शिवसेना नेते शहर प्रमुख राजेंद्र चौधरींसह इतर शिवसैनिकांनी देखील या दफनविधीला जोरदार विरोध केला होता, आंदोलन घात केलं होतं. तसंच दफनविधीसाठी खणलेला खड्डाही बुजवला होता. मात्र या आंदोलकांना शिवसे शिवसैनिकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्यानंतर आता ही दफनविधी प्रक्रिया सुरू झालेली आहे अक्षयच्या कुटुंबियांच्या उपस्थितीत आणि मोठ्या पोलीस बंदोबस्तामध्ये.